प्रचंड प्रमाणात त्या भागात पाऊस झाल्यामुळं नदी नाल्याला पूर आलाय. त्या पुरामधलं पाणी सगळं लोकांच्या घरात घुसलं होतं. सगळ्या धान्याची नासाडी झाली, लोकांना त्रास आहे. आता पंचनामे सुरू केले. आजच आमचं मिटिंग झालं आणि प्रतापसिंह सरनाईक साहेबांनी मिटिंग घेतली. सगळे कलेक्टर होते, कृषी अधिकारी होते, सगळे SP, CP, CO, जिल्हा परिषदचा सगळे प्रमुख अधिकारी सगळं मिटिंग घेतली आणि त्यांना सांगितलं की बा ह्या दुधनी भागातलं जे आहे ना ते पंचनामा करायला त्यांनी आदेश दिलेले आहेत. आणि आपलं 70% आलाय पाऊस, परवा रात्री झालेला पाऊस 70% झालेला आहे. पहिलं पहिलं काय म्हणत होते की वो झालं नाही म्हणत होते, पण आता ते कलेक्टरनी स्वतः सांगितलं, नाही साहेब, 70% पर्यंत आलेले आहे. आता आम्ही आदेश दिलेले आहे, त्याप्रमाणे तुमचे पंचनामे होतील, सगळे व्यवस्थित पंचनामे करून घ्या आपण सगळेजण. आणि आज इथं जे धान्य वाटपाचा कार्यक्रम आहे ते आपले सामाजिक कार्यकर्ते आझम शेख यांनी प्रथमेश मालक म्हेत्रेंचं वाढदिवस करायचं नाही म्हणून ठरल्यानंतर त्यांनी तेच पैशामधनं ज्यांच्या घराघरात हे गेले, धान्याचं नुकसान झालंय, त्यांना ते आझम शेखकडनं आज सगळं धान्य वाटप करण्यात आलेलं आहे. असलं कार्यकर्ते असायला पाहिजे. सामाजिक भावना असलेले कार्यकर्ते जर हे केले तर अशा संकटाच्या काळामध्ये आपण एकमेकाला मदत करायला पाहिजे. या भावनेने त्यांनी आज इथं किट वाटप केलेलं आहे. त्यांचाही मी मनापासून आभार मानतो. असंच आपण सर्व मिळून एकमेकाला सहकार्य करूया, कारण नैसर्गिक आपत्ती कुणावर पण येऊ शकते. म्हणून आम्ही एकमेकांचा मदतीचा हात दिला तर थोडं त्यांना धीर मिळतो. ते धीर देण्याचं काम तुम्ही आम्ही सर्वांनी मिळून करूया, एवढ्याच अपेक्षा सांगतो. धन्यवाद.